नमस्कार मंडळी, आज आपण करतोय लिंबाचं गोड लोणचं. आजकाल मुलांना केचप हे लागतंच, ते पराठे असू दे, थालीपीठ, सँडविच, बटाटावडा काहीही. पण त्याऐवजी त्याची जागा जर दही आणि घरचं लोणचं याने घेतली तर किती छान होईल, नाही का? चला तर करूया मुलांना आवडेल असं लिंबाचं गोड लोणचं. लिंब धुवून पुसून त्याचे बारीक काप करून घ्यायचे. कुकरमध्ये थोडं पाणी घालून एका पातेल्यामध्ये ह्या फोडी शिजायला ठेवायच्या. वरती झाकण झाकून कुकर बंद करून 2 ते 3 शिट्ट्या होईपर्यंत हे लिंब आपल्याला शिजवून घ्यायचे. हे लोणचं साधं वरण भात, पराठे, थालीपीठ कशासोबतही छानच लागतं. लहानांनाच नाही तर मोठ्यांनाही हे लोणचं आवडेल असंच होतं. आपल्या चवीनुसार यात तिखट घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ, गूळ मी मिक्सरमधनं बारीक करून घेतलाय, तो तुम्हाला जितकं जास्ती गोड हवं असेल तितका जास्ती गूळ घालावा. तुम्हाला हवं असल्यास गुळाऐवजी साखरही तुम्ही घालू शकता. हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचंय. आता हे मिश्रण गॅसवर ठेवून पहिली उकळी आल्यानंतर 10 ते 15 मिनिटं शिजवून घ्यावं. दुसऱ्या दिवशी हे लोणचं मी बरणीमध्ये भरून घेतलं. तुम्ही बघितलंच असेल, अतिशय सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळात होणारं हे लिंबाचं लोणचं एकदा नक्कीच करून बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.